Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील बावची येथे गणेश सेवाभावी संस्था, भारतीय जनता पार्टी आणि विलासराव शिंदे उद्योग समूह यांच्या वतीने भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नास गरजू कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच दहावी परीक्षेतील गुणवंतांचा सत्कार देखील करण्यात आला. वाळवा तालुका भाजपाचे कोषाध्यक्ष तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रणजित माने यांच्या पुढाकाराने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रवीणभाऊ माने उपस्थित होते. यावेळी विश्वजित पाटील, ॲडव्होकेट संतोष कुमार जाधव, उत्तमराव पाटील, राजाराम साळुंके, संदीप कामेरीकर, खंडेराव गवळी, कलंदर तांबोळी, मोहन भोसले, अमित माने, किशोर यादव, सुशांत यादव, कृष्णा मोरे, सूरज भोसले, अतुल मोहिते, सतीश गुरव, वैभव पिसाळ, प्रमोद ढोकळे, संपत भोसले, पोपट सुतार यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक विश्वजित पाटील यांनी केले. ॲडव्होकेट संतोष कुमार जाधव यांनी आभार मानले.